सर्वांना जय भीम. अ, रात्री खूप उशिरा लाईव्ह येण्याच्या पाठीमागं स्पष्ट कारण आहे, कारण आजकाल सोशल मीडियाच्या माध्यमातून अ, दिवसभर आपण सर्वजण वेगवेगळ्या कामामध्ये व्यस्त असता, त्यामुळं रात्री हा वेळ दिवसभराचं एंटरटेनमेंट संपल्यानंतर कमीत कमी आपल्या भविष्यासाठी, आपल्या आयुष्यासाठी आणि आपल्या संविधानिक जे हक्क आणि अधिकार आहेत त्याला सुरक्षित ठेवण्यासाठी हा वेळ आपण सोशल मीडियामधला देणार ही अपेक्षा ठेवून थोडंसं उशिरा मी आता लाईव्ह आलेलो आहे. अ, विषय आपल्या सगळ्यांना या लाईव्हच्या माध्यमातून लक्षात आला असेल की कालच वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष ॲडव्होकेट balasaheb ambedkar यांनी मुंबई येथील उच्च न्यायालयाच्या माध्यमातून थेटपणे महाराष्ट्रातल्या दोन हजार चोवीस मध्ये पार पडलेल्या निवडणुकीमध्ये जवळपास संध्याकाळी सहाच्या नंतर शहात्तर लाख जे मतदान, आठ पर्सेंट मतदान जे निवडणुकीचा वेळ संपल्यानंतर झालं, अशा पद्धतीनं निवडणूक आयोगानं जे घोषित केलं हे अत्यंत धादांत खोट्या पद्धतीनं केलं होतं. याचे पुरावे काय, याचे सीसीटीव्ही फुटेज आहेत का, किंवा सहा नंतर वेळ संपल्यानंतर त्या मतदाराला टोकन द्यावं लागतं, स्लिप द्यावी लागते, या सगळ्या बाबी अत्यंत विधिवतपणे बाळासाहेब आंबेडकरांनी माननीय न्यायालयाच्या माध्यमातून काल या निवडणूक आयोगाला नोटीस पाठवलेली आहे, केंद्रीय निवडणूक आयोगाला पाठवलेली आहे, राज्याच्या निवडणूक आयोगाला पाठवलेली आहे. या माध्यमातून balasaheb ambedkar Vanchit Bahujan आघाडीनं हे स्पष्ट केलेलं आहे की निवडणूक आयोग याच्या मर्जीनुसार या देशातलं लोकशाही आणि संविधान चालणार नाही. त्यांच्याकडून ज्या अत्यंत भयंकर चुका झालेल्या आहेत त्या चुका आता जनतेच्या दरबारात पुराव्यानिशी उघडं पाडून यांना जनतेच्या दरबारामध्ये यांचा खोटेपणा, यांचा नकाब फाडण्याचं काम बाळासाहेब आंबेडकरांनी न्यायालयीन लढ्याच्या माध्यमातून सुरू केलेलं आहे. त्यामुळं अनेक लोकांना फक्त दिखावा करणे, स्टंटबाजी करणे याच्या पलीकडं वास्तविक या प्रश्नांना सोडवण्यासाठी ज्या पद्धतीची लढाई लढणं गरजेचं आहे, रस्त्यावरची लढाई हा जसा एक प्रमुख भाग आहे, त्याच पद्धतीनं न्यायालयीन लढा हा सुद्धा आपल्या देशातला अत्यंत महत्त्वाचा प्रमुख भाग आहे. कारण आपल्या संविधानामध्ये सेपरेशन ऑफ पॉवरचा सिद्धांत आहे. आपल्या संविधानामध्ये तीन प्रकारच्या पॉवरचं डिस्ट्रीब्युशन केलेलं आहे. एक लेजिस्लेचरची पॉवर आहे, एक एक्झिक्युटिव्हची पॉवर आहे आणि एक ज्युडिशरीची पॉवर आहे, जे भारताच्या संविधानाचं आर्टिकल पन्नास नुसार या देशातल्या ज्युडिशरीला एक स्वतंत्र ताकद मिळालेली आहे. या सेपरेशन ऑफ पॉवरचा सिद्धांत हा अमेरिकेच्या संविधानातून म्हणजे फ्रेंच फिलॉसॉफर मॉन्टेस्क्यूच्या माध्यमातून हा विचार जगभरामध्ये जन्माला आला, सेपरेशन ऑफ पॉवर. आणि आपल्याला कदाचित काही लोकांना माहीत असेल की अमेरिकेमध्ये अमेरिकेच्या न्यायालयाची ॲटोनॉमस पॉवर ही प्रचंड मोठी आहे. ती तिथल्या राष्ट्राध्यक्ष, प्रधानमंत्री आणि एकूणच तिथलं जे लेजिस्लेचर आहे त्याला डॉमिनेट करणारी ती पॉवर आहे. आपल्या देशामध्ये सुद्धा बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान बनवत असताना आर्टिकल एकशे एकवीसच्या माध्यमातून, आर्टिकल दोनशे अकराच्या माध्यमातून, आर्टिकल या वेगवेगळ्या आर्टिकल्सच्या माध्यमातून आपल्या ज्युडिशरीला एक स्वतंत्र पॉवर दिलेली आहे. म्हणून आपल्या सगळ्यांना हे माहीत असणं गरजेचं आहे की आर्टिकल एकशे बेचाळीस नुसार सुप्रीम कोर्ट आणि हायकोर्ट यांच्या माध्यमातून दिल्या गेलेले निकाल आणि निर्णय हे संबंधित सरकारला, एक्झिक्युटिव्हला, लेजिस्लेचरला ह्या सगळ्या निकालांची अंमलबजावणी करून घेणं, या अंमलबजावणीसाठी राष्ट्रपतीच्या माध्यमातून ती अंमलबजावणी घडवून आणणं, अशा प्रकारच्या हायकोर्टला आणि सुप्रीम कोर्टला प्रचंड मोठ्या पॉवर, एक ॲटोनॉमस इन्स्टिट्यूट असल्यामुळे त्याला मोठ्या पॉवर आहेत. आणि म्हणूनच ही जी मनमानी कारभार महाराष्ट्राच्या निवडणुकीमध्ये थेटपणे आपल्याला दिसला, कारण शहात्तर लाख मतदान म्हणजे जवळपास पंच्याहत्तर लाख सत्त्याण्णव हजार मतदान आहे, पण त्याला आपण लमसम सर्वसामान्य लोकांना लक्षात यावं म्हणून आपण त्याला शहात्तर लाख बोलतो. हे शहात्तर लाखाचं मतदान जे संध्याकाळी सहा पासून सात रात्रीच्या साडे अकरा पर्यंत चाललं असा निवडणूक आयोगानं दावा केला. पण हा दावा करत असताना निवडणूक आयोगाकडे एवढ्या मोठ्या प्रमाणात जवळपास आठ टक्के मतदान झालं, त्या मतदानाचे सीसीटीव्ही फुटेज, त्या मतदानाच्या कुठल्याही स्लिप्स किंवा टोकन नंबर हे कुठलंही आमच्याकडे उपलब्ध नाही, असा अत्यंत बेशरम जबाब एका आरटीआयच्या माध्यमातून विचारल्या गेलेल्या माहितीमध्ये निवडणूक आयोगानं दिल्यामुळे निवडणूक आयोग हा स्पष्टपणे या सगळ्या प्रक्रियेमध्ये भारतीय जनता पार्टी असेल, आर एस एस असेल, यांच्या हातातलं बाहुलं बनलं आहे की काय, हा एकदम थेट प्रश्न vanchit bahujan aaghadi Balasaheb आंबेडकरांच्या माध्यमातून हा हायकोर्टमध्ये उपस्थित करण्यात आलेला आहे. आणि आता त्यांना पंधरा दिवसाच्या आत, चौदा दिवसाच्या आत या सगळ्या प्रकरणाचा जबाब देण्यासाठी हायकोर्टानं त्यांना नोटीस काढलेली आहे.
मला या पूर्ण गोष्टीची कल्पना आहे की यामधून आपल्याला काय प्राप्त होणार आहे. आम्हाला या गोष्टीची कल्पना आहे की निवडणूक आयोग असेल, सरकार असेल, हे कुठल्या पद्धतीचे षडयंत्र करून या सगळ्या प्रकरणाला पचवण्याचा प्रयत्न करतील. पण बाळासाहेब आंबेडकरांनी जे प्रश्न उपस्थित केलेले आहेत ते प्रश्न या लोकांना त्याची उत्तरं देणं प्रचंड प्रचंड त्रासाचं होणार आहे आणि यांच्या नैतिकतेचे सगळे वाबाडे हे जनतेच्या दरबारात फाडण्यामध्ये balasaheb ambedkar आणि vanchit bahujan आघाडीला खूप मोठ्या प्रमाणामध्ये आज यश मिळालेलं आहे. दुसऱ्या बाजूला ईव्हीएमच्या संदर्भात असेल, निवडणूक आयोगाच्या भोंगळ कारभाराच्या बाबत असेल, जे इतर राजकीय पक्ष आहेत ते मीडिया ट्रायल करतायत. मीडिया ट्रायल फक्त मीडियामध्ये काहीतरी भाष्य करायचं, पार्लमेंटमध्ये भाषणं होत असतील किंवा विधिमंडळात भाषणं होत असतील, त्याची जरी गरज असली तरी मी हे हे पण आपल्याला सांगणं गरजेचं समजतो की या सगळ्या सिस्टीमला फक्त एकाच पद्धतीनं आपल्याला ब्लॅकआउट करता येणार नाही किंवा उघडं पाडता येणार नाही. म्हणून आत्ताच्या या फेसबुक लाईव्हच्या माध्यमातून मी एक दोन महत्वाच्या बाबी आपल्या पुढे मांडणार आहे. खूप, कारण या संविधानाशी रिलेटेड आहेत, या आपल्या ज्युडिशरी पॉवरशी रिलेटेड आहेत आणि आपल्या सगळ्यांमध्ये एक आजही इथली सेपरेशन ऑफ पॉवरची सिस्टीम काम करत आहे. जरी इथल्या अनेक संस्था इन्स्टिट्यूटवर भाजप आणि आर एस एस न ताबा मारला असला तरी सुद्धा काही इन्स्टिट्यूट या ॲटोनॉमस आहेत, त्यांची कार्यप्रणाली चालू आहे आणि या इन्स्टिट्यूटच्या माध्यमातूनच काल परवा आपण पाहिलं असेल की कल्याणमधल्या अक्षय शिंदेच्या फेक एन्काउंटरच्या प्रकरणामध्ये उच्च न्यायालयाने संबंधित पाच पोलीस कर्मचाऱ्यांना गुन्हे दाखल करून त्यांना सुद्धा जेलमध्ये डांबण्याचे जे निर्देश दिलेले आहेत, त्यामधून मोठ्या प्रमाणामध्ये पोलिसांना हाताशी धरून महाराष्ट्रातल्या सोशल ऍक्टिव्हिस्ट लोकांचं दमन करण्याची जी इथल्या सत्ताधारी स्टेट आणि भाजप आर एस एसचं जे षडयंत्र आहे त्याला बऱ्यापैकी एक चपराक भेटलेला आहे. त्याचं पर्यावसन किंवा त्याचा आता परिणाम काय होईल हे आपण येत्या काही काळामध्ये पाहूया. मी या ठिकाणी सुरुवातीलाच आपल्याला सांगितलं की महाराष्ट्राच्या निवडणुकीमध्ये ईव्हीएमच्या बाबतीमध्ये खूप साऱ्या चर्चा होत असतात, पण बाळासाहेब आंबेडकरांनी अत्यंत स्पेसिफिक म्हणजे अत्यंत महत्वाचे प्रश्न उपस्थित केलेले आहेत जे आजपर्यंत उपस्थित होत नव्हते. ईव्हीएम मॅन्युप्युलेट होते, मतं चोरीला जातात, याबद्दलच्या चर्चा सोशल मीडियातून आणि वेगवेगळ्या पुराव्यानिशी सातत्यानं पुढे येत आहेत. पण हा निवडणूक आयोगाच्याच नोटिफिकेशनमध्ये असणारा सिद्धांत आहे की संध्याकाळी सहा नंतर म्हणजे वेळ संपल्यानंतर जर एखादा मतदार मतदानाला येत असेल तर त्या मतदाराला टोकन दिलं जातं, त्याला स्लिप दिली जाते आणि त्याच्या आधारावर त्याचं मग मतदान करून घेतलं जातं. आणि हे निवडणूक आयोगाच्या नोटिफिकेशन मध्येच एक रूल असल्यामुळे त्या रूलला आता बायपास करून निवडणूक आयोगाला उत्तर देणं कठीण झालेलं आहे. जर तुम्ही सहाच्या नंतर रात्री अकरा पर्यंत मतदान घेतलेलं आहे तर कोणत्या मतदान केंद्रावर तुम्ही मतदान घेतलं, त्या मतदान केंद्राचे सीसीटीव्ही फुटेज, कारण जवळपास प्रत्येक बूथवर सरकारचे सीसीटीव्ही फुटेज कॅमेरे लागलेले आहेत, त्याचे व्हिडिओ फुटेज आहेत, जे देण्यासाठी आता निवडणूक आयोगाला उच्च न्यायालयानं एक अत्यंत महत्वाची नोटीस बजावलेली आहे. म्हणून मी आपल्याला आत्ताच्या या फेसबुक लाईव्ह मधून एक महत्वपूर्ण मुद्दा आपल्या पुढे उपस्थित करतो आहे की यामधून यांच्या भोंगळ कारभाराचा नकाब फाडला जाणार आहे. किमान ज्या लोकांमध्ये आजही भाजपाबद्दल, आर एस एस बद्दल किंवा आणखी प्रस्थापित राजकीय पक्षांबद्दल जी काही भावना असते की ही लोक जनमताच्या आधारावर जिंकली आहेत, तर हे हे सगळं जनतेच्या दरबारात यांचा खोटेपणा उघडा पाडणारा हा वंचित बहुजन आघाडी आणि बाळासाहेब आंबेडकरांनी जो एक अत्यंत महत्वाची रिट पिटिशन दाखल केलेली आहे त्याबद्दल संपूर्ण महाराष्ट्रातून, देशातून खऱ्या अर्थानं त्यांचं अभिनंदन झालं पाहिजे. कारण ही लढा फक्त कुठेतरी स्टेटमेंट देण्यापुरतं, कुठेतरी भाषणात बोलण्यापुरतं, कुठेतरी रोडवर फक्त नॉमिनली काही लोकांनी उतरून प्रोटेस्ट करण्यापुरता हा लढा मर्यादित नाहीये. तर यामधून या सगळ्या लोकांना जनतेच्या दरबारामध्ये पुराव्यानिशी उघडं पाडणारा हा वंचित बहुजन आघाडी आणि बाळासाहेब आंबेडकरांनी जी भूमिका घेतलेली आहे त्याचं सर्व स्तरातून महाराष्ट्रभरात स्वागत होत असताना एक मात्र चालाकी आणि एक अत्यंत कपटी आणि धूर्तपणा याच मीडियामधून आपल्याला पाहायला मिळतो की जे मेन स्ट्रीम मीडियातले न्यूज पेपर आहेत, टीव्ही चॅनल्स आहेत, तर यांनी अत्यंत खोटेपणा, म्हणजे सामनासारखा पेपर असेल की लोकमत सारखा पेपर असेल, यांना तर लाज वाटली पाहिजे की जेव्हा ही लढा खुद्द balasaheb ambedkar हायकोर्टमध्ये उभं राहून स्वतः आर्ग्युमेंट करून इथल्या न्यायाधीशांना या मुद्द्यावर कन्व्हिन्स करतात आणि न्यायाधीश जेव्हा कन्व्हिन्स होतात याचा अर्थ प्रायमा फेसिया आपल्या या मुद्द्यामध्ये तथ्य आहे, आपल्या या मुद्द्यामध्ये दम आहे. त्याच्याशिवाय न्यायपालिका ही कोणालाही नोटीस काढत नाही. आणि ही स्वतः balasaheb ambedkar ही लढाई लढत असताना हे वर्तमानपत्र मात्र बाळासाहेब आंबेडकरांचा नाव, त्यांचा फोटो किंवा बाळासाहेब आंबेडकरांची याच्यातली महत्वाची भूमिका अधोरेखित करण्याची यांना शरम वाटते, लाज वाटते. हे अत्यंत नीच प्रवृत्तीचं लक्षण आहे, ज्याचा आपण सगळ्यांनी धिक्कार केला पाहिजे की balasaheb ambedkar हा लढा लढत असताना त्यांचं श्रेय किंवा त्यांची या लढ्यामधली ते सेनापती म्हणून पुढं असताना ते स्वतः एक ऍडव्होकेट आहेत आणि ते स्वतः कोर्टामध्ये उभं राहून हे युद्ध लढत असताना सुद्धा त्यांना बायपास करण्याचं अत्यंत नीच प्रवृत्तीचं काम ज्या मीडिया आणि पेपरांनी केलेलं आहे, यांना लाज वाटली पाहिजे. आणि मीडियामध्ये जे इथले पेड पोपट आहेत, पत्रकार आहेत, जे इथल्या या या सगळ्या पेपरवाल्यांची आणि इथल्या महाविकास आघाडी असेल किंवा इथले भाजपाला विरोध करणारं म्हणून जे काही एक गठबंधन उभं झालं, तुमच्या तोंडाला काही दातखिळी बसते का अशा वेळेला? म्हणजे प्रकाश आंबेडकरांच्या मेहनतीला आणि त्यांच्या या भूमिकेला सन्मान करण्याच्या ऐवजी त्याच्यावर ताबा मारून काही ठिकाणी राहुल गांधींचे फोटो छापून तुम्ही बातम्या छापता, म्हणजे अत्यंत किळसवाणा हा प्रकार आहे, ज्याची मला वाटतं की आपण सगळ्यांनी घोर निंदा तर केलीच पाहिजे, पण या बदमाशांचे पण नकाब फाडणं गरजेचं आहे. ठीक आहे, आमच्यासाठी या विरोधी लोकांवर भाष्य करणं आमच्यासाठी काही मुद्दा नाही आहे, पण आज दिवसभर त्या मीडियामध्ये आम्ही पाहिल्यानंतर शरम वाटली आम्हाला की इतकं धादांत खोटं बोलून एखाद्याच्या कार्यावर आणि एखाद्याच्या भूमिकेवर अशा पद्धतीनं आपण चुकीच्या पद्धतीनं बातम्या बनवता, हे अत्यंत पूर्णपणे म्हणजे एकदम चुकीचं आहे, याचा मी निषेध करतो. आणि एक महत्वाचा या ठिकाणी मी आपल्याला माहिती देणं गरजेचं आहे, कारण आपल्याला जी समस्या येत आहे, कारण आपल्याला जी मताचा अधिकार भेटलेला आहे ते संविधानाच्या आर्टिकल तीनशे सव्वीस नुसार भेटलेला आहे आणि आर्टिकल तीनशे सव्वीस नुसार तो अधिकार भेटल्यामुळे तो फंडामेंटल राईट्समध्ये न राहता तो आपल्या कॉन्स्टिट्युशनल राईट्समध्ये आहे, आपला तो संविधानिक अधिकार म्हणून आपण त्याच्याकडे पाहतो. पण फंडामेंटल राईट्सच्या बाबतीमध्ये स्पष्टपणे मणिपूरमध्ये याच्याबद्दल एक हिअरिंग झालेली आहे आणि मणिपूरच्या उच्च न्यायालयाचे एक न्यायाधीश आहेत मुरलीधरन म्हणून, ज्यांनी या संदर्भामध्ये एक महत्वाचा निकाल दिलेला आहे की राईट टू वोट हा फंडामेंटल राईट आहे. आर्टिकल नाईन्टीन वन मध्ये अभिव्यक्ती स्वातंत्र्य जे प्रत्येक माणसाला दिलेलं आहे त्यामध्येच मतदान देणं म्हणजे सुद्धा अभिव्यक्तीच आहे आणि म्हणून ते फंडामेंटल राईट आहे. अशा प्रकारचा मणिपूरच्या उच्च न्यायालयाचा एक महत्वाचा निकाल आलेला आहे. त्या निकालाच्या आधारावर भविष्यामध्ये अजून बऱ्याच चर्चा होतील. म्हणून आपलं मत हा जर फंडामेंटल राईट म्हणून जर सुप्रीम कोर्टात त्याचं इंटरप्रिटेशन होऊन भविष्यामध्ये ते फंडामेंटल राईट म्हणून जर पुढे आलं तर हा आपल्या फंडामेंटल राईट्सचं व्हायोलेशन करण्याचा आणि खऱ्या अर्थानं डेमोक्रेसी आणि संविधानाला इथं उद्ध्वस्त करण्याचाच हा प्रकार आहे. मताची चोरी, मतामध्ये मॅन्युप्युलेशन, खोटेपणा, हा सगळा खोटेपणा या रिट पिटिशनच्या माध्यमातून बाळासाहेब आंबेडकरांनी वंचित बहुजन आघाडीनं उघडा पाडलेला आहे. बरं, ही पहिली वेळ आहे का? तर याच्याही पूर्वी ज्यांना कोणाला आठवत असेल, बाळासाहेब आंबेडकरांनी निवडणूक आयोगाला सुद्धा एक नोटीस बजावली होती आणि तुमच्यावर गुन्हा का दाखल करू नये असा थेटपणे निवडणूक आयोगाला त्यांनी पत्र लिहून त्यांना कोर्टात खेचण्याची धमकी दिली होती. ती धमकी सुद्धा आर्टिकल दोनशे त्रेचाळीस ई या भारताच्या संविधानामध्ये एक तरतूद आहे की कुठलीही लोकल बॉडी इलेक्शन असेल, विधानसभेची असेल, लोकसभेची असेल, या निवडणूक संपल्यानंतर, या निवडणुकांचा कालावधी संपल्यानंतर जास्तीत जास्त सहा महिने कालावधी एक्सटेंड करता येतो, वाढवता येतो. याचा अर्थ सहा महिन्याच्या आत ती निवडणूक घेणं बंधनकारक आहे. पण तुम्ही पाहत असाल, महानगरपालिका, जिल्हा परिषदा इथं तीन तीन वर्षानं प्रशासक नेमलेले आहेत आणि ते आपण राजरोसपणे बघतो, एकमेकांना माहिती सांगतो की आमच्या इथं दोन वर्षांना प्रशासक आहे, आमच्या इथं तीन वर्षांना प्रशासक आहे, आमच्याकडे एक वर्षानं प्रशासक आहे. हे प्रशासक सुद्धा संविधानाच्या आर्टिकल दोनशे त्रेचाळीसचा खून करण्याचा प्रकार आहे. कारण संविधानामध्ये असं मनमर्जीनं दोन दोन तीन तीन चार चार वर्ष निवडणुका टाळण्याचा संविधानात कोणताही अधिकार नाहीये. ना त्याचं कोणतं अमेंडमेंट झालेलं आहे, ना त्याचा कोणता नवीन कायदा बनवलेला आहे. तीन वर्ष झालं, साडेतीन वर्ष झालं, अनेक महापालिका, तुम्ही कालच पाहिलं असेल की मुंबईची महानगरपालिका चौऱ्याहत्तर हजार कोटी रुपयाचं बजेट सादर करते आणि हे बजेट सादर कोण करतो? एक प्रशासक अधिकारी, एक I A S अधिकारी शहात्तर पंच चौऱ्याहत्तर हजार कोटीचं बजेट सादर करतो. या अधिकाऱ्यांच्या खांद्यावर बंदूक ठेवून आर एस एस आणि भाजप या महाराष्ट्राचा पूर्ण कारभार चालवत आहे आणि त्यांच्या चेल्या चपाट्यांना तीन वर्ष झालं अनेक कामं देऊन त्यांच्या माध्यमातून कामं करतायत आणि त्याचं श्रेय त्यांना देण्याचं काम चालू आहे. हे भारताच्या संविधानाचं आर्टिकल दोनशे त्रेचाळीस ई चं व्हायलेशन आहे, संविधानाचं व्हायलेशन आहे. याच्याही बाबतीमध्ये बाळासाहेब आंबेडकरांनी वंचित बहुजन आघाडीने या बदमाश लोकांना धडा शिकवण्यासाठी त्यांना त्यावेळेलाही नोटीस दिली होती. मी हे दोन उदाहरणं यासाठी सांगितले की आपल्यातल्या अनेक लोकांना कदाचित या गोष्टी माहीत नसतात. अनेक प्रकारच्या writ petition, P I L, Vanchit Bahujan Aghadi, Balasaheb Ambedkar सातत्यानं हायकोर्ट असेल, सुप्रीम कोर्ट असेल तिथं दाखल करत असतात आणि या सगळ्या न्यायालयीन लढा लढाया balasaheb ambedkar लढत असतात. मध्यंतरी आपण पाहिलं असेल रिझर्वेशन शेड्यूल कास्ट शेड्यूल ट्राईबमध्ये जे एबीसीडी करण्याचं असेल, त्याच्यामध्ये एक प्रकारची जे एबीसीडी करून जे संविधानाला बाधक प्रक्रिया उभी करण्यात आली होती किंवा त्याच्यावर आर्थिक निकष लावण्याचे जे काही भाष्य करण्यात आले होते, त्याही संदर्भामध्ये बाळासाहेब आंबेडकरांनी स्वतः लाखो रुपये खर्च करून सुप्रीम कोर्टामध्ये त्याच्याही बद्दल रिट पिटिशन फाईल केली होती. सांगण्याचं तात्पर्य की आपल्यातल्या अनेक लोकांना हे माहीत नसतं की आपल्या संविधानाच्या, लोकशाहीच्या आणि तुमच्या माझ्या हक्क अधिकाराच्या अनेक संविधानिक न्यायालयीन लढाया वंचित बहुजन आघाडी लढत असते. आज परभणीतलं सोमनाथ सूर्यवंशीचं प्रकरण असेल की नांदेडमधल्या अक्षय भालेरावच्या मर्डरचा केस असेल, इथं सुद्धा न्यायालयीन वकील देऊन हे लढे लढण्याचं काम सुरू आहे. ड्यू प्रोसेस त्याची चालू आहे. आणि मी ठामपणे आपल्याला सांगतो की लवकरच सोमनाथ सूर्यवंशीच्या सुद्धा हत्यारांना तीनशे दोन लागून त्यांना सुद्धा जेलमध्ये डांबून फासावर लटकवणारी जी न्यायालयीन प्रक्रिया आहे ती न्यायालयीन प्रक्रिया आपल्या वकील आघाडीच्या माध्यमातून ती अत्यंत मजबूतीनं सुरू आहे. त्यामुळं विनाकारण कोणत्याही दिखाव्यामध्ये आणि स्टंटबाजीमध्ये आपल्या अत्यंत काही मंडळींना ज्या सवयी लागलेल्या आहेत, पाच पंचवीस पन्नास शंभर माणसं जमायचे, कुठंतरी निवेदन द्यायचं, आगे बढो जिंदाबाद मुर्दाबाद म्हणायचं आणि तिथून आपलं निघून जायचं आणि पुन्हा कधीच चुकून त्या प्रकरणावर बघायचं नाही, त्याचा पाठपुरावा करायचा नाही. याचमुळं नितीन आगेच्याही मर्डर केसमधले जवळपास तेराच्या तेरा आरोपी निर्दोष सुटलेले आहेत. त्यामुळं काही प्रकरणामध्ये लोक दोन चार दिवस, महिना दोन महिना बराच त्याच्यावर आवाज उठवतात आणि नंतर न्यायालयीन लढाई ते हारतात. खैरलांजीच्या प्रकरणामध्ये सेहेचाळीस आरोपी होते, शेवटी शेवटी दोन आरोपीपर्यंत ते प्रकरण आलं आणि त्याही प्रकरणाला आज अठरा वर्ष लोटून गेले. त्याच्यातल्याही आरोपींना आतापर्यंत शिक्षा झालेल्या नाहीत. त्यामुळं न्यायालयीन लढा हा मजबूतीनं लढण्या लढल्याशिवाय आपल्याला भविष्यामध्ये या सगळ्या बदमाश लोकांवर आपल्याला धाक निर्माण करता येणार नाही. म्हणून जे रस्त्यावरची आणि दबावाची लढाई लढणारा जो वर्ग आहे त्याला आमची सातत्यानं विनंती असते की त्याची जेवढी गरज आहे तेवढीच न्यायालयीन लढ्याची गरज आहे, कॉन्स्टिट्युशनल फाईटची गरज आहे. आणि ते काम वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून balasaheb ambedkar अनेक वेगवेगळ्या मुद्द्यांवर करत आहेत. मी जास्त याबद्दल खोलात जाणार नाही, फक्त आपल्याला एवढंच सांगेल की लवकरच या माध्यमातून या सगळ्या बदमाश लोकांचा पुराव्यानिशी पर्दाफाश करण्याचं काम balasaheb ambedkar करतील. अशा प्रकारची त्यांची जी कामं चालू आहेत त्या कामाला आपण सगळ्यांनी समजून घेतलं पाहिजे आणि या युद्धामध्ये आपण त्यांना सहयोग केला पाहिजे, मदत केली पाहिजे. एवढंच या निमित्तानं बोलेल. जय भीम, जय संविधान.